हॅलो फ्रेंड्स, आपण आता नळदुर्ग किल्ल्याला आलेलो आहोत. या ठिकाणी आपण पार्किंगमध्ये गाडी लावली आणि या प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये जातोय. प्रवेशद्वारात प्रवेश करताच आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे माहिती फलक पाहायला भेटतात. त्याच पद्धतीने पहा, इथे आपल्याला तिकीट घ्यावं लागतं आणि तिकीट घेऊन जेव्हा आपण पुढे जात असतो तर परत एक फलक आहे. या फलकावर आपल्याला पूर्ण माहिती दिली की आपल्याला किल्ल्यात कोणकोणत्या गोष्टी पाहावयाच्या आहे. त्याच पद्धतीने जेव्हा आपण प्रवेशद्वारातून प्रवेश करतो तर पुरातन काळातील सैनिकीयदृष्ट्या केलेली योजना या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते आणि ती योजना म्हणजे पहा, छोटे दरवाजे, त्याच पद्धतीने वरती सुद्धा जे झरोके दिसत आहेत त्यातून शत्रूवर हल्ला करता येऊ शकेल अशी व्यवस्था या ठिकाणी आहे. नळदुर्ग किल्ल्याचा संबंध पुरातन काळातील नलदमयंतीशी जोडला जातो. नळराजाने हा किल्ला बांधला, त्याच्या नावावरून या किल्ल्यास नळदुर्ग हे नाव रूढ झाले. नळदुर्ग हा किल्ला राजा नळ याने आपल्या मुलासाठी बांधला. याचा उल्लेख तारीख ए फरिश्ता या ग्रंथात आहे. यावरून नळदुर्ग हे नाव रूढ झाले. आज
तो दरवाजा आहे उन्मुख दरवाजा आणि हा प्रवेशद्वार हे या किल्ल्याचं आहे. सैनिकांसाठीच्या रूम.
या किल्ल्यात प्रवेश केल्यानंतर पहा, नवीन हे मुघलकालीन बांधकाम आपल्याला वाटतं आणि या ठिकाणी देवड्यांची व्यवस्था आपल्याला दिसते. त्याच पद्धतीने आता या किल्ल्यात जे पुरातत्व विभाग आहे त्या पुरातत्व विभागाचं सुद्धा ऑफिस त्या ठिकाणी आहे. याच ठिकाणी आपल्याला परत एक कमानीची अशी मशीद दिसते. बाजूला गेल्यानंतर आपल्याला पूर्ण परिसर किल्ल्याचा जो प्रवेशद्वार तो दिसतो.
आपण ही जी इमारत आता पाहतोय ती इमारत आहे मुन्सिफ कोर्ट आणि ही इमारत चौरस आकाराची आहे. यात अनेक दालने आहेत. या मुन्सिफ कोर्ट इमारतीच्या मध्यभागी मोकळे प्रांगण आहे. या प्रांगणामध्ये आपल्याला एक तोफ सुद्धा पाहायला मिळते. या इमारतीचा वापर या विभागाचा कमिशनर, मुन्सिफ याचे कार्यालय म्हणून होत असे. नंतरच्या काळामध्ये या ठिकाणाच्या काही खोल्यांचे रूपांतर तुरुंगात करण्यात आले. आपण ही जी समोर पाहतोय हे एक तुरुंग आहे. या ठिकाणी इंग्रज राजवटीमध्ये कैद्यांना कैद करून ठेवले जात असे असं आपल्याला दिसतं.
आज रोजी सुद्धा सुस्थितीत असलेले हे दालन आपण पाहतोय. त्याच पद्धतीने आपण थोडं पुढे आले की आपल्याला एक इमारत या ठिकाणी बांधलेली दिसते. ही इमारतीचा सुद्धा वापर एक ऑफिस म्हणून केला जात असावा असं प्रथमदर्शनी या इमारतीला पाहताना आपल्याला जाणवतं. आणि तिथूनच मग पुढे आपण जे वळतो ते नरमादी धबधब्याकडे.
नरमादी धबधब्याकडे आपण आता चाललो आहे. तिथली ही वाट. चल ग, चल ना, हा ना, चल ना. या ठिकाणून आपण आता खाली जातोय. या ठिकाणी अगोदरच्या काळामध्ये पवन पाण्यावर चालणारी चक्की होती आणि त्यातून जो शिधा दळला जायचा आणि तो पूर्ण शिरबंदीसाठी वापरला जायचा.
तेवढंच आहे का? वरती लाकूड लाकडाचं असं गोल.
वरती या ठिकाणी लाकडाचा रोळा असेल आणि या ठिकाणी खाली मोठं घरडगं असेल आणि त्याच्या मदतीने इथे पाणी फिरवलं असेल आणि पाण्याच्या याच्यावर
खालती पण एक आहे तशी.
इथून दिसत असेल तो धबधबा, पण आता पाणी नसल्यामुळे काहीच दिसत नाही आपल्याला. समोर दिसते ती किल्ल्याची तटबंदी.
आता आपण जातोय पाणी महालाकडे.
मुख्य किल्ला आणि रणमंडक हे किल्ल्याचे दोन भाग.
पाणी महालाने जोडलेले आहे. इब्राहिम आदिलशाह दुसरा याने बोरी नदीवर दगडी धरण बांधून त्यात पाणी महालाची योजना केली आहे. हे धरण व महल बेसाल्ट दगडात बांधलेले आहे. पावसाळ्यात बोरी नदीला पूर आल्यावर पाणी महालावरून पडते. हे पाणी दोन ठिकाणाहून खाली पडते. हे दोन बंधारे नर व मादी या नावाने ओळखले जातात आणि त्यामुळे किल्ल्याला नैसर्गिक सौंदर्यात खूप भर पडली आहे. धरण बांधून बोरी नदीचं जे पाणी आहे ते अडवलं गेलेलं आहे आणि या पाण्याचा उपयोग किल्ल्यात पाणी पुरवण्यासाठी करून घेतल्याचे त्यांनी दिसते. या ठिकाणी असणारा पाणी महल कठीण अशा काळ्या बेसाल्ट दगडात बांधलेला आहे. हे धरण त्या काळातील अभियांत्रिकीचे उत्कृष्ट असे उदाहरण आहे. या धरणाची लांबी 572 फूट इतकी आहे. दस्तऐवजातील नोंदीनुसार हे धरण पाणी महल इब्राहिम आदिलशाह दुसरा याच्या काळात हिजरी 1022 ते इसवी सन 1613 मध्ये बांधण्यात आले. या ठिकाणी एक संगमरवरी दगडात 4 ओळीचा शिलालेख आहे आणि त्यातून ही माहिती आपल्याला मिळते. आता आपण जो पाहतोय तो नर धबधबा. जेव्हा हे धरणातील पाणी ओव्हरफ्लो होते आणि ओव्हरफ्लो होऊन ते या ठिकाणाहून पडते तेव्हा अतिशय छान असं नयनरम्य दृश्य या ठिकाणी दिसतं. तर या धबधब्यांचे दोघांचे वैशिष्ट्य असे की एकातील जे पाणी आहे ते हिरवट दिसते आणि एका धबधब्यातील जे पाणी आहे ते शुभ्र असे दिसते. ह्या दोघं फरक नर आणि मादी या धबधब्यांच्या पाण्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतो. अतिशय नयनरम्य दृश्य असं हे पावसाळ्यात आपल्याला पाहायला भेटतं. मात्र आता धरणात परिपूर्ण पाणी आहे, परंतु ओव्हरफ्लो नाही असल्यामुळे हा धबधबा आपल्याला पाहायला भेटत नाही आहे. आता आपण जातोय बुरुजाकडे. हा या किल्ल्यातील टेहळणीचा बुरुज आहे. नळदुर्ग किल्ल्याची तटबंदी अतिशय मजबूत असून ती काळ्या बेसाल्ट दगडात बांधलेली आहे. या तटबंदीत एकूण 114 बुरुज आहे. या तटबंदीत परांडा बुरुज, उपडा बुरुज, अण्णाराव बुरुज, बंदा नवाज बुरुज, नवबुरुज इत्यादी नावे आहेत. परांडा बुरुज हे किल्ल्याच्या उत्तर पूर्व बाजूस असून परांडा किल्ल्याच्या दिशेस आहे. या बुरुजावरून त्या काळी मोठा झेंडा किंवा मशालीच्या साह्याने परंडा येथील जे लोक आहे त्यांना संदेश दिला जाई असे म्हणतात. बंदा नवाज हे या बुरुजाचं नाव कशावरून दिलं गेलं याविषयी माहिती मिळत नाही. हा बुरुज दक्षिण पश्चिम बाजूच्या कोपऱ्यात आहे.
नवाज बुरुज हा स्थापत्यशास्त्राचा उत्तम नमुना आहे. या बुरुजास 9 छोटे छोटे कंगोरे अशी रचना केलेली आहे, म्हणून या बुरुजास नवाज बुरुज म्हणून ओळखले जाते. किल्ल्याच्या अगदी दक्षिण पूर्व बाजूस एक बुरुज असून तो अण्णाराव बुरुज या नावाने ओळखला जातो. नळदुर्ग किल्ल्याच्या पूर्वेकडील बाजूच्या तटबंदीत तुर्री बुरुज म्हणून असून येथून मछली तटाकडे जाण्यासाठी पायऱ्यांची योजना केलेली आहे. त्यामुळे किल्ल्याच्या उत्तरेकडील बाजूच्या तटबंदी संग्राम बुरुज नावाचा एक बुरुज आहे. उपडा बुरुज हा सर्वात उंच असून या बुरुजाची उंची 1550 फूट इतकी आहे. या बुरुजावर जाण्यासाठी एकूण 77 पायऱ्यांची योजना केलेली आहे. या बुरुजावरून नळदुर्ग किल्ल्याच्या चारही बाजूंच्या प्रवेशावर नजर ठेवता येते. या बुरुजावर एक मोठी तोफ ठेवलेली आहे. या बुरुजाच्या पाठीमागील बाजूस एक हौद आहे आणि या बुरुजाजवळ दारुगोळ्या ठेवण्यासाठी बारूदखाना आहे. या बारूदखान्याच्या रचनेमध्ये भिंतीत कमानीची योजना केलेली आहे. तसेच लहान लहान कमानीची योजना सुद्धा या ठिकाणी केलेली.
या किल्ल्यास आदिलशाही राजवटीत शहादुर्ग असे नाव ठेवण्यात आले, परंतु हे नाव प्रचलित होऊ शकले नाही. नळदुर्ग हे ऐतिहासिक पार्श्वभूमीमुळे स्मरणीय आहे. ऐतिहासिकदृष्ट्या या दुर्गाची नोंद इसवी सन 567 पासून सापडते. चालुक्य राजा कीर्तिवर्मन याने इसवी सन 567 मध्ये हा किल्ला नळ राजवटीच्या ताब्यातून जिंकला होता. त्यानंतर अनेक राजघराण्यांनी राज्य केले. इसवी सन 1351 मध्ये
नळदुर्ग हा किल्ला बहमनी राज्याच्या ताब्यात गेला. इसवी सन 1351 ते 1480 या काळात मातीच्या भिंतीऐवजी मजबूत दगडी तटबंदीचे बांधकाम करण्यात आले. बहमनी राज्यांच्या विघटनानंतर इसवी सन 1482 मध्ये नळदुर्ग किल्ल्याचा समावेश विजापूरच्या आदिलशहाने त्याच्या राज्यात केला. इसवी सन 1686 साली औरंगजेबाने विजापूरची आदिलशाही नष्ट केली आणि त्यानंतर आदिलशाही राज्यातील नळदुर्गास इतर किल्ले साम्राज्यात समाविष्ट केले. आसिफ जहा निजाम उल मुल्क याने इसवी सन 1724 मध्ये दक्षिणेत सत्ता स्थापन केल्यानंतर नळदुर्ग किल्ल्याचे महत्त्व वाढले. इसवी सन 1758 मध्ये नानासाहेब पेशव्यांनी हा किल्ला जिंकला होता.